गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. जुबानियां तेरी झूठी में सच लागे, तू मेरा कोई नहीं होके भी कुछ लागे. मन उधान वाऱ्याचे कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Navle स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लोणावळ्यामधल्या तुंग आणि तिकोना किल्ल्याच्या मध्ये पवना लेक आहे. त्या पवना लेकच्या ठिकाणी खूप सारे कॅम्पिंग आजकाल केले जातात. मागच्या महिन्यात अलिबागच्या रेवदंडा किल्ल्यामध्ये जी कॅम्पिंग आपण केलेली, त्याच मित्राचं कॅम्पिंग लोणावळ्याला सुद्धा आहे. तर आपण आता ते कॅम्पिंगसुद्धा करणार आहोत आणि तिकडे आपल्याला अनलिमिटेड जेवण, नाश्ता, बार्बॅक्यू सोबत DJ आणि लाईव्ह म्युझिकचा आनंद घेता येईल. आणि बाजूला सुंदर असा पवना लेक आहे. त्या पवना लेकचं विहंगम दृश्य आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला आणि सूर्योदयाच्या वेळेला सुद्धा घेता येईल. तर ही सगळी धमाल मस्ती आणि कॅम्पिंग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ट्रेन पकडून दुपारी साधारण 12च्या सुमारास लोणावळ्याला पोहोचलो. प्रायव्हेट जीपने लोणावळ्यासाठीचा प्रवास सुरू केला. दुपारच्या रखरखत्या उन्हात रस्तेही तळपून चमकतायत. एक्सप्रेस हायवेने 10 मिनिटांनी पवनाला जाणाऱ्या रस्त्याला वळालो.
घनदाट झाडांमधून वाट काढून येऊन दुधिवरे खिंडीत पोहोचलो. खिंड पार करून येऊन वळणावळणाचा उताराचा रस्ता लागला. उजव्या बाजूला विस्तीर्ण पसरलेल्या पवना जलाशयाचा निळाशार डोह दिसतोय. पुढे आल्यावर पवना धरणाचे दरवाजे दिसले. थोड्या वेळाने दोन रस्ते लागले. पहिला रस्ता पौड मुळशीकडे जातो. आम्ही पवना जलाशयाला जायला उजवीकडे वळालो. लोणावळा स्थानकापासून साधारण तासाभराने कॅम्पसाईटपाशी पोहोचलो. कॅम्पसाईटला 4 वाजता चेक इन असते. थोडा वेळ तिथेच आराम केला. चेक इनच्या आधी थोडा वेळ लेकपाशी गेलो. जलाशयाचं पाणी खूपच स्वच्छ व नितळ आहे. सूर्यकिरणांमुळे पाणी निळशार दिसतंय.
तर फायनली आता 4 वाजलेत मित्रांनो आणि आता मी कॅम्प साईटला पोचलेलो आहे. कॅम्प साईटच्या बाहेरच आहे, मी तुम्हाला दाखवतो. इकडे इकडे पार्किंग लागते सगळीकडे, पार्किंगची जागा आहे ही. या साईडला एक कॅम्पिंग आहे आणि एक या बाजूला एक कॅम्पिंग आहे. तर आपली कॅम्पिंग ही या बाजूला आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर इकडे सुंदर असा व्ह्यू आहे आपला, तुम्ही पाहू शकता. या बाजूला टेंट्स आहेत आणि इकडे एक कौलारू घरासारखं यांनी राहायला बनवलं आहे. हा समोर सगळा खाण्यासाठी वगैरे एरिया आहे हा. त्यासोबतच इकडे बसून आपण झोपाळ्यासारखं यांनी बनवलं आहे आणि इकडे रजिस्ट्रेशनचं आहे. फॅमिलीसाठी ही बाजू आहे. त्यासोबतच आपल्याला तिकडे तलावाच्या अलीकडे जे टेंट लावलेले दिसत आहेत ती बाजू म्हणजे जे ग्रुपमध्ये येतात किंवा मग जे मित्रमंडळींसोबत येतात त्यांच्यासाठी ती बाजू आहे. इकडे कॅम्पिंग आहे, इकडे आहे, त्या बाजूला सुद्धा कॅम्पिंगच आहे. म्हणजे ह्या पूर्ण एरियामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी कॅम्पिंग दिसेल. आपल्याला इकडे हा बाजूला पवना लेक दिसतोय. आता सूर्यास्ताची वेळ जवळ आली आहे, तर सूर्यास्ताच्या वेळेला इकडचा नजारा खूप छान असतो. तर तो दृश्यसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि इकडची कॅम्पिंगची धमाल मस्ती आपण आता या भागात पाहणार आहोत.
एका रांगेत टेंट लावलेत. आता हळूहळू लोक चेक इन करतायत. टेंटसोबतच हे बुलकार्ट कॉटेजेस सुद्धा उपलब्ध आहेत. ज्यांना आणखी कम्फर्टेबल किंवा रूम्सचा फील घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हा पर्याय चांगला आहे. कॅम्पसाईट परिसरात इंडोर गेम्स सुद्धा आहेत.
आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आपल्या मागे गरमागरम नाश्ता आणि चहा लागलाय. नाश्त्याला आपल्या मिसळपाव आहे, तर आता आपण नाश्ता करून घेऊया.
मिसळपाव घेऊन येऊन एका ठिकाणी खायला बसलो. नाश्ता झाल्यावर चहा प्यायलो. 5:30 वाजून गेलेत. आता हळूहळू सूर्य डोंगराआडून खाली उतरतोय. सूर्यास्ताच्या वेळी जलाशयाकडे जायला निघालो. बघता बघता समोरच्या डोंगराआड सूर्य अस्त होऊन गेला. सूर्यास्तावेळी जलाशयाच्या काठाशी पर्यटक जमलेत. समोरच थम्सअपच्या आकारासारखा एक सुळका दिसतोय, तो तुंग किल्ला. त्या समोरच म्हणजेच कॅम्पसाईटच्या मागच्या बाजूला तिकोना आणि या दोनही किल्ल्यांच्या मधोमध पवना लेक व त्या लेकच्या चारही बाजूच्या परिसरात खूप साऱ्या कॅम्पसाईट चालतात. थोडा वेळ काठाशी निवांत बसलो. हळूहळू अंधार पडू लागला. क्षणार्धात सृष्टीचं रूपच पालटून गेलं. 7पर्यंत पुन्हा कॅम्पसाईटला आलो. अंधार होताच कॅम्पसाईट दिव्यांच्या प्रकाशाने झळकून निघाली. आता अंधारातली कॅम्पसाईटची एक झलक मी तुम्हाला दाखवतो. बुलकार्ट व त्याच्या चाकांना सुद्धा लाइटिंग केली आहे. 7 नंतर डीजे लावण्यात आला.
काटीन घोंगड घेऊ द्या की मला बी जत्रेला येऊ द्या.
रात्री 8 नंतर बार्बॅक्यू देण्यात आलं. नॉनव्हेजमध्ये चिकन बार्बॅक्यू आहे. व्हेजमध्ये पनीर व बटाटा फ्राय, स्वीट कॉर्न व सलाड आहे.
जे नंतर रात्री 10 वाजता जेवण होतं. जेवणानंतर रात्री 11च्या सुमारास लाईव्ह म्युझिक सुरू झालं. त्यासोबतच कॅम्पफायर करण्यात आलं.
जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया, संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. जिस दिन तुम्हें दूर जिंदगी का आखिरी दिन होगा, क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा. शाम मस्तानी मदहोश लिए जाए, मुझे डोर कोई खींचे करियो लिए जाए. जुबानियाँ तेरी झूठी भी सच लागे, तुम मेरा कोई ना होके भी कुछ लागे. पानी दा रंग वेख के मेरी अखियां जो हंजू होण गए, मन उधान वाऱ्याचे कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवर दे. मन उधान वाऱ्याचे कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवर दे. मन उधान वाऱ्याचे. कुछ तो है तुझसे.
राबता, कैसे हम जाने हमें क्या पता, कुछ तो है तुझसे राबता. तू हमसफर है तो क्या फिक्र है, जीने की वजह यही है मरना इसी के लिए. मर जाए मिट जाए हो जाए बदनाम, रहने दो छोड़ो वो जाने दो यार. हम ना करेंगे प्यार. अगर म्हणले ना सॉरी किंवा त्याचा मेसेज आला म्हणला की सॉरी, त्याला म्हणायचं की अरे तू तो अगर सागर नया सागर कोई ले ले, मेरे खुदा दिल से कोई किसी से ना खेले, दिल टूट जाए तो क्या हो अंजाम, ये जो मोहब्बत है.
तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
साधारण तासभर लाईव्ह म्युझिक चाललं. त्यानंतर मी टेंटमध्ये जाऊन झोपी गेलो. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळचे 7 वाजलेत आणि आता सूर्योदयाची वेळ जवळ आली. खूप थंडी आहे इकडे, तुम्ही पाहू शकता. हा आपला टेंट आहे. टेंटवरती पूर्ण असं दव जमा झाले आणि इकडे पूर्ण हा कॅम्पसाईटचा एरिया आहे. तिकोना किल्ल्याच्या मागून जो सूर्योदयाचा व्ह्यू आहे तो खूप छान असतो. आता तो व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. सूर्योदयाची वेळ जवळ आली आहे. किल्ल्याच्या मागून हळूहळू किरणं डोकावतायत, त्यावरून लवकरच सूर्याचं दर्शन होणार हे जाणवलं. अद्याप सूर्याचं दर्शन झालं नाहीये, पण तुंग किल्ला व त्याच्या बाजूच्या डोंगरांवरून सूर्यकिरणं हळूहळू खाली उतरतायत. बघता बघता सर्वत्र लख्ख प्रकाश पडला व तिकोनाच्या रांगेतून अखेर सूर्यनारायणाचं दर्शन झालं. लख्ख सूर्यप्रकाशाने टेंट्स चमकून निघालेत. सकाळी 9च्या दरम्यान नाश्ता आला. गरमागरम कांदे पोहे, त्यावर शेव व लिंबू. कॅम्पसाईट परिसरात नाश्ता करू लागलो. नाश्ता झाल्यावर चहा प्यायलो. त्यानंतर थोडं रिलॅक्स बसून आवराआवर करून साधारण 10च्या सुमारास कॅम्पसाईटची रजा घेतली. या कॅम्पसाईटचं बेसिक पॅकेज 999 रुपयांपासून सुरू होतं. यांच्याकडे आणखीनही पॅकेजेस उपलब्ध आहेत. अधिक माहिती व बुकिंगसाठी डिस्प्लेला दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा.
मित्रांनो, तुंग आणि तिकोना किल्ल्याच्या मध्ये जे पवना लेक आहे त्या पवना लेकच्या परिसरात खूप सारे कॅम्पिंग स्पॉट्स आहेत. त्यातल्याच एका कॅम्पिंग स्पॉटमध्ये मी थांबलेलो. तिकडे संध्याकाळपासून सकाळपर्यंत काय धमाल मस्ती केली हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलंच असणार. आणि तुम्हाला सुद्धा इकडे यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करून अवश्य या. आणि सोबतच हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.